आंबेगाव तालुक्यातील वडगाव काशिंबेग गावाजवळ घोड नदीवर नवीन पूल बांधून तयार झाला आहे. रस्त्याचेही काम जवळजवळ पूर्ण झाले आहे. मात्र ठेकेदाराने पूल आणि रस्ता यामध्ये जोडणारा शंभर मीटरचा मधला रस्ता न केल्याने पूल व पूर्ण रस्ता हा वापराविना पडून आहे. करोडो रुपये खर्च करून नदीवर बांधण्यात आलेला पूल आणि रस्ता वापराविना पडून आहे. वडगाव काशिंबेग आणि साकोरे या दोन गावांना जोडणारा हा पूल वाहतुकीसाठी जर खुला झाला तर बारा किलोमीटरपर्यंतचे अंतर कमी होणार आहे. याचा फायदा पूर्ण तालुक्याला दळणवळणासाठी होणार आहे. आता जुन्या बंधाऱ्यावरून लोक ये जा करत आहेत. त्या बंधाऱ्यावरून वाहने जाऊ शकत नाहीत आणि तो बंधाराही जीर्ण झाला आहे. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. वडगाव काशिंबेग गावच्या काही नागरिकांनी शासनाकडे अशी मागणी केली आहे की रस्ता आणि पुलामध्ये असलेला शंभर मीटर अंतराचा रस्ता तात्काळ पूर्ण करावा व पूल वापरासाठी खुला करावा. असे झाले नाही तर काही नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिला आहे.
आम्ही सगळे वडगाव काशिंबेगचे ग्रामस्थ असून मी संजय त्र्यंबक डोके या नवीन पुलाचं कामकाज पूर्ण होऊन आज वर्ष होऊन गेलं, परंतु रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळं दळणवळणाची साधनं अगदी अतिशय बिकट झालेली आहे. जा पावसाळ्याचा दिवस असल्या कारणाने रस्ता नसल्यामुळे चारचाकी वाहनं जात नाही, मोटरसायकल जात नाही. यापूर्वी जुना बंधारा होता एकोणीसशे नव्वद सालचा, तो जीर्ण झालेला आहे. तो कधी त्याचा स्लॅब कोसळते सांगता येत नाही, त्याच्यामुळे तिकडून जाणं अवघड झालेलं आहे. आणि ह्या पुलाचा रस्ता पूल पूर्ण होऊन गेला आहे, तरी अजून पुलाच्या समोरील रस्ता गायरानामधलं जर काही दोन तीनशे मीटरचं काम राहिलेलं आहे ते पूर्ण काम कर करण्यात यावं, अन्यथा ते काम जर लवकर झालं नाही तर ग्रामस्थाला त्याचे म्हणजे अतिशय दुष्परिणाम भोगावे लागतात. आणि जर असेच पावसाळ्याच्या दिवसमध्ये त्रास जर झाला तर ग्रामस्थ येत्या पंधरा दिवसामध्ये उपोषणासाठी बसल्याशिवाय राहणार नाहीत.
मी जगन्नाथ दगडू टेके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, रयत शिक्षण संस्था सातारा, या गावचा एक ग्रामस्थ या नात्याने नम्रपणे सांगू इच्छितो की वडगाव काशिंबेग या ठिकाणी घोडनदीवर नवीन पूल जो आहे हा पूल प्रस्थापित झालेला आहे. या पुलाला विशेषतः दिलीपराव वळसे पाटील आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून साडेसात कोटी रुपये रस्त्यासाठी व पुलाच्या बांधकामासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. सदर रस्ता हा नारुडी घोडेगाव, नारुडी, वडगाव काशिंबेग, साकोरे, कळंब हा सतरा किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. हा रस्ता जिल्हा मार्ग असून जिल्हा मार्ग क्रमांक तेरा हा आहे. याची लांबी एकूण सतरा किलोमीटर आहे. खरं तर हा रस्ता घोडेगाव ते कळंब असा आहे आणि तो रस्ता नऊ किलोमीटर एकशे ऐंशी मीटरपर्यंतचं काम त्याचं पूर्ण झालेलं आहे. शासनाने प्लॅन एस्टिमेटमध्ये असं लेखी दिलेलं आहे की दोन्ही बाजूचे पोचमार्ग वडगाव आणि साकोरेचे हे पूर्ण आहेत. नऊ किलोमीटर एकशे ऐंशी मीटरपर्यंत डांबरी रस्ता पूर्ण आहे, फक्त शंभर मीटर काम जे आहे हे व्हायचं बाकी आहे. प्लॅन एस्टिमेटनुसार हा रस्ता दहाशे एकवीस या वडगाव काशिंबेगच्या गायरानामधून जात आहे, परंतु हा रस्ता ठेकेदाराने अद्यापपर्यंत जोडण्याचं काम केलेलं नाही. त्यामुळे दळणवळणासाठी असुविधा निर्माण झालेली आहे. वडगाव आणि साकोरे गावच्या ग्रामस्थांना या रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे अतिशय जुनाट झालेल्या बंधाऱ्याचा वापर ये जा करण्यासाठी करावा लागत आहे. एवढा मोठा रस्ता बांधूनही त्याचं काम अद्याप पूर्ण होऊ शकलेलं नाही. यामुळे गावकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात असंतोष असून या रस्त्याचं काम ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पूर्ण होऊ शकत नाही आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी जे आहेत या कामाकडे दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्याचं काम पंधरा दिवसात पूर्ण व्हावं आणि पावसाळ्याच्या दिवसात लोकांची गैरसोय दूर व्हावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे. हे काम पंधरा दिवसात पूर्ण न झाल्यास आम्हाला आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.